आपल्या तालुक्याचे तहसीलदार श्री राम गोरगावकरजी बी ओ साहेब त्याचबरोबर मंचावर उपस्थित माझे आमदार गोविंदजी केंद्रे साहेब पटवाजी साहेब त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नागरिक आणि सर्वांचे मार्गदर्शक अजिरुल रहमानजी मंचावर उपस्थित इतर सर्व माझे सहकारी आणि इथे जमलेले सर्व बंधू वगैरे इथे फक्त शांतता कमिटीची मीटिंग घेण्यासाठीच फक्त प्रशासन येतं आणि प्रशासनाला असं वाटतं की इथे दंगल होईल आणि त्याच्या अनुषंगाने ते शांतता कमिटी मीटिंग घेतात अशातला भाग नाही आहे सुदैवाने मागच्या दोन वर्षामध्ये मा अनेक वेळेस माझं इथं येणं झालेलं इथं राहणं झालेलं आहे दोन वेळेस मी सांगेन की दोन वेळेस आपण प्रेसिडेंटचा इथं बंदोबस्त केलेला आहे एकदा ज्यावेळेस पूर्ण तयारी झाल्यानंतर कॅन्सल झाला आणि शेवटी ज्यावेळेस ॲक्च्युली प्रेसिडेंट आहे राष्ट्रपती महोदया ज्यावेळेस आल्या त्यामुळे मी म्हणेल की दोन वेळेस आपण प्रेसिडेंटचा इथं बंदोबस्त केलेला आहे आणि तो सर्वात मोठा चॅलेंज आमच्यासाठी इथे होता आपली छोटी सिटी आहे आपलं जे शहर आहे ते एकदम छोटंच आहे एकच रस्ता आहे आणि प्रेसिडेंट कधीही त्यांच्या मम्मी आत्ता पण ऐकलं नाही ग इथल्या लोकल सर्व समाजाच्या लोकांचं झालेलं आहे ते खरंच अभूतपूर्व आहे आणि आणि जनरली प्रशासनामध्ये आणि इथल्या लोकांमध्ये त्याच्यामुळे आम्ही इथे मिटिंग घेत राहतो आम्हाला बिलकुल अशी चिंता नाही हो आहे की उदगीरला कुठेतरी दंगल होईल आणि सेन्सिटिव्ह आहे इनफॅक्ट मी म्हणेल की मागच्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मला एकदाही लॉ एन ऑर्डरच्या सिच्युएशनसाठी इथे यावं लागलं आहे किंवा माझ्या ॲडिशनल एस पीला यावं लागलं आहे असं कधीच झालं नाही किंवा आम्हाला डी वाय एस पी म्हणले आणि पी आय म्हणले की साहेब तुम्ही या लवकर असं कधीच नाही झालं हा गणपतीच्या वेळेस आवर्जून उपस्थित असतो आम्ही कारण तो मान आहे तो एस पीचाच मान आहे की बाबा इथे येऊन गणपतीची मिरवणूकच त्याशिवाय सुरू होत नाही रमजानच्या वेळेस ऍडिशनल एस पी तर असतात कारण त्यांचा मान आहे का तिथं फुल देण्यामध्ये मुस्लिम बांधवांना रमजानची नमाज झाल्यानंतर फुल देण्यामध्ये त्यांचा तो मान आहे त्याच्याने ते दोन दोन गोष्टी बोलणं होतं एक कशा आहात काय आहात बोलणं होतं त्याच्यातून जो जिव्हाळा इथे निर्माण झालेला आहे आम्ही नक्कीच इथं दोन वर्षासाठीच फक्त आहोत त्याच्यानंतर आम्ही निघून जाऊ पण त्या आठवणी नेहमी कायम राहतात मी सांगतो की माझं प्रोबेशन वैजापूर नावाच्या एका छोट्याशा पोलीस स्टेशनला झालं होतं म्हणजे आमची ट्रेनिंग मी पोलीस स्टेशनचा इन्चार्ज होतो तिथे संदलची एक संदल असते मोठी संदल असते तिथले लोक अजून पण कॉल करतात आणि म्हणतात की साहेब संदल सुरू झालेली आणि ते एक विशिष्ट प्रकारची चकली टाईप एक पदार्थ असतो त्या संधीमध्ये भेटत असतो ते आवर्जून तिथून पाठवत असतात आणि अजून पण त्यांचे कॉल येतात की असं झालं तसं झालं काही ना काहीतरी म्हणजे सगळ्या समाजाचे लोक तर तो, तो जवळ जिथे जिथं आम्ही काम करतो जे काम आमचं काही कागदी काम नाही पोलीस प्रशासनाचं काम आहे ते कागदी काम नाही आहे ते भावनांचं काम आहे तुम्हाला समोरच्या व्यक्तीच्या आकांक्षा भावना त्या समजून घेऊन त्याला कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न इथं पोलीस प्रशासन करत असतं त्याच्यामुळं काही लोकांशी आणि ऑलमोस्ट सगळ्याच आमच्या पोलीस स्टेशनची पायरी चढणाऱ्या सर्व लोकांची आमची कुठेतरी जिवाळ्याची एक परिस्थिती निर्माण होते त्यामुळं आम्ही इथे वारंवार येतो आणि बिलकुल मला इथे मी आवर्जून सांगेल की मला याचं टेन्शन बिलकुल नाही आहे की लॉ एन ऑर्डर सिच्युएशन कुठे उदगीरमध्ये निर्माण होईल इथले लोक एकदम प्रेमळ आहेत जिवाळ्याचे आहेत मागच्या दोन वर्षामध्ये कुठेही आम्हाला असा प्रॉब्लेम झालेला नाही आहे काही सूचना इथले इथे काही नागरिकांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत एकदम महत्वाच्या आहेत त्याबाबत आम्ही आता इंटरनली चर्चा करूत आणि त्याच्यावर जेव हंड्रेड पर्सेंट आम्ही त्याच्यावर मार्ग काढू याची मी तुम्हाला याचं मी तुम्हाला आश्वासन देतो जरी आत्तापर्यंत आपल्याला कुठे आणीबाणीची सिच्युएशन आत्तापर्यंत आपल्याकडे आलेली नाही आहे मागच्या दोन वर्षामध्ये तरीही इथे जमलेले जेवढे मंडळी आहेत त्यांचं मला टेन्शन नाही आहे कारण तुम्ही सर्व सुजान नागरिक आहात तुम्ही समजदार लोक आहात तुम्ही इथं त्यासाठीच तुम्हाला इथं विशेष निमंत्रण देऊन बोलवण्यात आलेला आहे मला माहिती आहे की लॉ एन्ड ऑर्डरच्या सिच्युएशन मध्ये तुमची आम्हाला मदतच होणार आहे पण असा एक मोठा वर्ग आपल्याकडे निर्माण झालेला आहे जो जास्त उत्तेजित होतो आणि फार लवकर उत्तेजित होतो हो स्पेशली तो तरुण वर्ग आहे मग तो कोणत्या का समाजाचा असो ना त्या तरुण वर्गाचं मी बघितले की वाचन फार कमी आहे ज्ञान फार कमी आहे अर्धवट ज्ञान आहे पण त्या अर्धवट ज्ञानाच्या पोटी त्यांच्या भावना इतक्या तीव्र असतात की ते भरपूर वेळेस आटोक्याच्या बाहेर असतात आता जसं सोशल मीडियाचं आता बोल बोलण्यात आलं तहसीलदार साहेबांनी सांगितलं तर सोशल मीडिया हा फार महत्त्वाचा विषय आहे अनेक जागी ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या सोशल मीडियामुळे झालेल्या आहेत कारण सोशल मीडिया, जा मीडिया, सोशल मीडिया आता जसं आता सांगितलं की जी एक्क्याण्णव ब्याण्णवची जी दंगल होती दिल्लीहून अफवा पो पोचाव एखाद दिवस लागला असं पण आता लागत नाही आता आमच्या अगोदर दुसरीकडे म्हणजे आम्हाला समजण्याच्या अगोदर ते अफवा पसरून जाते त्याच्यावर लोक जमा होतात आणि व काही ना काहीतरी प्रसंग होतात आपल्याकडे झाला नाही पण अशी परिस्थिती निर्माण होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि एक फक्त अर्धवत ज्ञान असलेला अल्पवय मुलगा पूर्ण शहराची परिस्थिती बिघाडू शकतो त्यामुळं तिथल्या लोकांनी फक्त एवढं एन्श्युअर करायचं की आपले जे तरुण वर्ग आहे आपल्या आजूबाजूला राहणारा जो अल्पवयीन मुलगा आहे तरुण वर्ग आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवणे तो सोशल मीडियावर काय करत आहे आता मला वाटत नाही की भरपूर याच्यापैकी लोकं इंस्टाग्रामवर असतील किंवा फेसबुकवर असतील मी आवर्जून तुम्हाला सांगेन की तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुक याच्यावर फक्त जा फक्त याच्यासाठी जा तेव्हा आपले मुलं काय करत आहेत ते समजण्यासाठी अनेक वेळेस आम्हाला आम्ही आयडेंटिफाय करतो आमचं सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल जे आहे सायबर पोलीस स्टेशनमध्ये ते रात्रंदिवस कामाला असतं ते असे पोस्ट आयडेंटिफाय करतो की कुठं आक्षेपारी पोस्ट टाकलेत का काय टाकलेत का आणि ज्यावेळेस आम्ही त्या मुलांना उचलतो त्यावेळेस बघतो की त्या मुलाची आर्थिक परिस्थिती फार बिकट आहे म्हणजे आईवडिलांनी मोलमजुरी करून त्याचा हट्ट पुरवावा यासाठी कुठंतरी त्याला दहा हजारचा मोबाईल घेऊन दिला आहे आणि त्या मोबाईलवर काय करतो तो तो काहीतरी विचित्र कुठून तरी सापडलेली आहे फक्त आपल्या पोस्टवर लाईक भेटावेत अजून कमेंट यावेत यासाठी तो टाकत राहतो आणि ज्यावेळेस त्या आईवडिलांना आणतो त्यावेळेस असं असं दिसून येतं की या मुलावर जर का ताव आपण गुन्हा दाखल केला तर उलट अन्याय आहे त्या मोलमजुरी करून कमवणाऱ्या आईवडिलांवर अन्याय त्या आईवडिलांनी मोलमजुरी करून स्वतःचा परिवार कसं चालवायचा आणि या पुराला कसं सांभाळायचं अशी परिस्थिती निर्माण होऊन जाते असे अनेक वेळेस आम्ही बघत आहोत त्यामुळे इथे जमलेल्या सर्व नागरिकांना कळकळीची विनंती ही असणार आहे की सोशल मीडियावर पोस्ट टाकण्याच्या अगोदर खात्री करायची आहे आपले मुलं आपले तरुण वर्ग जो इथं जमलेला आहे त्यांना विशेष प्रकारे त्यांच्यावर लक्ष ठेवायचं आहे आत्ता आत्तापर्यंत आपल्याकडे असा इन्सिडन्स कुठे घडला नाही आहे पण घरायला जास्त वेळ लागणार नाही त्यामुळं त्याच्यावर वॉच ठेवणं गरजेचं आहे पोलीस प्रशासन याच्यामध्ये कंटिन्युअसली बघत राहतं कुणाला वाटत असेल की बाबा माझे व्हॉट्सॲपचे मेसेजेस लपून राहतील अशातला भाग नाही आहे पोलीस प्रशासनाकडे सर्व यंत्रणा आहे व्हॉट्सॲपवर इंस्टाग्रामवर फेसबुकवर काय काय कोण कोण घेत आहे याच्यावर डिटेलमध्ये आपण करत असतो त्यामुळं ज्यावेळेस पण कोणाला वाटत असेल किंवा एखादी आक्षेपारे पोस्ट टाकली जात आहे टाकलेली असेल पोलीस प्रशासनाला कॉन्टॅक्ट करा नक्कीच त्याच्यावर ताबडतोब कारवाई कर करण्यात येईल गुढीपाडव्याबाबत जसं आत्ता सांगण्यात आलं की गुढीपाडव्याची मिटिंग आम्ही घेत जरी घेतली असं स्पष्टपणे आम्ही जरी इथं लिहिलं नसेल तरी पण गुढीपाडवा हा महत्त्वाचा सण आहे आपल्यासाठी नव्या वर्षाची सुरुवात आहे आपल्या पूर्ण वर्षभरामध्ये त्यामुळे त्याच्याही खूप खूप शुभेच्छा इथे जमलेले सर्व जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्या सर्वांना येणाऱ्या रमजान ईद उल फितर रमजान ईदीच्या खूप शुभेच्छा येणाऱ्या रा, रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा या रामनवमी आणि ईद उल फितर याच्या मागचा जो पण संकल्प आहे तो समजून घेणं गरजेचं आहे रमजान म्हणजे हा त्यागाचा महिना आहे या महिन्यामध्ये आपण भरपूर गोष्टी त्याग करतो जे आपल्या फार जिवाळ्याच्या असतात त्याला त्याग करणं म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये स्वतःचे जे स्वतःच्या मनामध्ये जे काही वाईट विचार येत असतात त्याला त्याग करणं तर ते त्याग करणं आणि त्याचबरोबर रामनवमी राम राम म्हणजे श्रीराम म्हणजे मर्यादा तर मर्यादेचं प्रतीक आहे त्या मर्यादेमध्ये राहून आपल्याला काम करायचं आहे पोलीस प्रशासन आणि जनरली प्र... शांततेत पार पडतील बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती ज्यावेळेस असेल त्यावेळेस आपण एक वेगळी मिटिंग इथे घेणार आहोत त्यावेळेस पण आपल्याला आम्हाला संवाद साधण्याचा इथे चान्स भेटेल इथे जमलेले सर्व लोकप्रतिनिधी त्याचबरोबर इथे जमलेले सर्व प्रतिनिधी नागरिक सर्व महिला वर्ग पत्रकार बंधू भगिनी यांचं मी मनापासून धन्यवाद करतो आमच्या पुकारेला तुम्ही मान दिलेला आहे आणि मला नक्की खात्री आहे की पुढचे जे सण उत्सव येणार आहे ते सर्वच शांततेत पार पडतो इतकेच म्हणून आपले दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र